नमस्कार, मी प्राध्यापक मंगेश वाघमारे. मित्रांनो, जगाचा भूगोल शिकत असताना आपल्याला कधीही तीन गोष्टीवरती विशेष लक्ष द्यावं लागतं. जेव्हा आपण विश्वाची निर्मिती आणि आपली पृथ्वी या संदर्भात जे काही विधानं करतो त्या विधानांच्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करू. मित्रांनो, या पृथ्वीचा अभ्यास करीत असताना आपल्याला प्रामुख्याने तीन वृत्तांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभ्यास करावा लागतो. त्यामधलं पहिलं असते विषुववृत्त, ते प्रमाण रेखावृत्त मानल्या सॉरी अक्षवृत्त मानलं जाते, हे 0 अंशाचं असते. आणि विषुववृत्ताचं वैशिष्ट्य असं आहे की ते पृथ्वीचे दोन समसमान भाग करते. पण या विषुववृत्ताने भाग केल्याच्या नंतर वरच्या भागाला आपण उत्तर गोलार्ध म्हणतो, अर्थातच याला भूगोलार्ध असं म्हटलं जातं. आता त्याला भूगोलार्ध का म्हणतात, त्याचं एक महत्वाचं कारण असं आहे की जेवढी काही जमीन आपल्या पृथ्वी तलावर आपल्याला बघायला मिळते त्यापैकी सर्वाधिक जमिनीचा वाटा हा खरं तर उत्तर गोलार्धामध्ये जास्त आहे, म्हणून आपण त्या गोलार्धाला भूगोलार्ध म्हणतो. त्याचबरोबर सर्वाधिक पाण्याचा साठा जर आपल्या कुठल्या गोलार्धामध्ये असेल तर तो दक्षिण गोलार्धामध्ये आहे, म्हणून त्याला आपण जलगोलार्ध असं म्हणत असतो. पण मित्रांनो, या विषुववृत्ताने पृथ्वीचे दोन समसमान भाग केल्याच्या नंतर आपल्याला आणखी दोन वृत्तांचा अभ्यास या ठिकाणी भूगोलाच्या अंतर्गत करावा लागत असतो. त्यापैकी उत्तरेकडे जे 23.5 अंशाचं वृत्त गेलेलं आहे या वृत्ताला आपण कर्कवृत्त असं म्हणत असतो. तर दक्षिणेकडे तेवढ्याच अंशावरती 23.5 अंशावरती जे वृत्त गेलेलं आहे त्या वृत्ताला खरं तर आपण मकर वृत्त म्हणतो. पण मित्रांनो, कर्कवृत्ताच्या बाबतीत जेव्हा आपण बोलतो तेव्हा कर्कवृत्त हे आपल्या देशासोबत संबंधित आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला या कर्कवृत्ताचा अभ्यास असणं हे खरं तर गरजेचं आहे. म्हणून आपण आज एक काम करू की ही कर्कवृत्ताची जी माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला या निमित्ताने, या चार्टच्या निमित्ताने पटवून देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर आणखी माहिती भर म्हणून ज्या राज्यामधून हे कर्कवृत्त गेलेलं आहे त्याच राज्यांच्या राजधान्या आपण समोर घेतलेल्या आहेत आणि त्याच राज्यांच्या संबंधित राज्याचे नवनिर्वाचित जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांचा चार्ट सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यानंतर भारताच्या नकाशामध्ये ही कर्कवृत्ताची रेषा ज्या ठिकाणावरून गेलेली आहे ती रेषा खऱ्या अर्थानं आपल्याला या नकाशाच्या अंतर्गत आपल्याला खरं तर या ठिकाणी समजून घेता येईल. तर मित्र, चला आपण या ठिकाणी सुरुवात करू. बघा, भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जाणारे 8 राज्य. मित्रांनो, पहिल्यांदा तर आपल्याला हेच लक्षात घ्यायचं आहे की कर्कवृत्त भारताच्या 8 राज्यांमधून गेलेला आहे. सुरुवात आपण करू. एक लक्षात घ्यायचंय की हा जो क्रम आहे हा क्रम मी तुम्हाला पश्चिमेकडून पूर्वेकडे या पद्धतीने या ठिकाणी लावून दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करू. बघा, सर्वात पहिलं राज्य जे आहे ते खरं तर मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेकडे ज्या राज्याची सर्वाधिक सीमा लागलेली आहे ते राज्य म्हणजेच खऱ्या अर्थानं मध्य प्रदेश. या मध्य प्रदेशचा उल्लेख या ठिकाणी करू. मित्रांनो, पहिल्यांदा आपण एक काम करू की पहिल्यांदा हे राज्य जे आहे ते या ठिकाणी समजून घेऊ. तर या ठिकाणी पहिल्यांदा हा राज्याचा भाग आपल्या लक्षात येईल. सर्वात पहिलं जे राज्य आहे ते म्हणजे मध्य प्रदेश. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जे आपल्या महाराष्ट्राला सर्वाधिक सीमा जिथं लागलेली आहे ती म्हणजे मध्य प्रदेशची, आणि या मध्य प्रदेश राज्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. मध्य प्रदेशची जी राजधानी आहे ती भोपाल आहे. भोपाल ही मध्य प्रदेशची राजधानी आहे आणि नवनिर्वाचित मुख्यमंत्री म्हणून आपण कोणाचा उल्लेख करत असतो तर मोहन यादव यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून करावा लागतो. मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकाला राज्य आपल्याला खऱ्या अर्थानं मिझोरम आहे. या मिझोरमची राजधानी जर आपण विचारात घेतली तर राजधानी ऐजवाल आहे आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री म्हणून ज्यांची नेमणूक झाली ते लाल दुहोमा यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. हे दुसरे. त्यानंतर लक्षात घेऊ आपण तिसरं राज्य आहे राजस्थान. खऱ्या अर्थानं वाळवंटाच्या संदर्भात या राज्याचा उल्लेख आपल्याला भूगोलामध्ये करावा लागतो. <clears throat> थरच्या वाळवंटाचा सर्वाधिक प्रदेश जर कोणत्या राज्यामध्ये असेल तर तो म्हणजे राजस्थान. राजस्थानचे कॅपिटल आपण सर्वांना माहिती आहे की जयपूर आहे, जिला आपण पिंक सिटी या नावाने खरं तर ओळखत असतो, ही जयपूर. यानंतर राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात जेव्हा आपण बोलतो तेव्हा भजनलाल शर्मा यांना आपण राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी परिचित आहेत. ठीक आहे. त्यानंतर नंबर 4 जे राज्य आहे गुजरात. महाराष्ट्राच्या वायव्येला ज्या राज्याची सीमा लागलेली आहे ते म्हणजे गुजरात आणि गुजरातची राजधानी सर्वांना परिचित आहे गांधीनगर. आणि भूपेंद्र पटेल सध्याच्या घडीला या गुजरातचे मुख्यमंत्री असलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर क्रमांक 5 राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडच्या संदर्भात बोलतो म्हटलं तर राजधानी आहे रायपूर आणि मुख्यमंत्री आहे श्री विष्णू देव साय यांची नियुक्ती मुख्यमंत्री म्हणून नुकतीच या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर मित्रो तिसरं राज्य आहे त्रिपुरा. राजधानी आहे आगरताळा आणि मुख्यमंत्री म्हणून माणिक शहा यांची आता नुकतीच नियुक्ती झालेली आपल्याला बघायला मिळते. एकूण आपले राज्य 6 या ठिकाणी झालेले आहेत. सातवं राज्य म्हणून आपण झारखंडच्याकडे जातो. झारखंड आणि झारखंडची राजधानी आहे रांची आणि मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. एकेकाळी शिबू सोरेन यांचं नाव आपल्याला सर्वांना परिचित होतं, त्यांचेच पुत्र म्हणून आपण खऱ्या अर्थानं हेमंत सोरेन यांच्याकडे जातो. नंतरचं शेवटचं राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालच्या संदर्भात आपण जेव्हा बोलतो तेव्हा राजधानी कोलकाता. या ठिकाणी चुकून कलकत्ता झाली तर मित्रांनो लक्षात घ्यायचे की कोलकाता, कलकत्ता हे जुनं नाव पण कोलकाता हे नवीन नाव आणि याचे मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. मित्रांनो, कर्कवृत्त जाणारे एकूण 8 राज्य आपल्या समोर आपण मांडलेले आहेत. त्याच राज्यांचा आपल्याला नकाशाच्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला जर दिसत असेल तर थोडं आपण इकडच्या बाजूला झूम करून बघू. बघा, नंबर 1 ज्या ठिकाणी हा 1 नंबर दिसतो आहे तो 1 नंबर म्हणजेच खऱ्या अर्थानं गुजरात या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे गुजरात. नंबर 2 म्हणजेच राजस्थान. राजस्थानचा जो दक्षिण भाग आहे, दक्षिण भाग, सॉरी आपण या ठिकाणी पेनचा कलर या ठिकाणी चेंज करून घेऊ. मित्रांनो, नंबर 1 ला हा गुजरात आहे. गुजरातच्या नंतर या दक्षिण राजस्थानचा हा भाग नंबर 2 वरती आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी कर्कवृत्त जाणार हे दुसरं राज्य म्हणजे राजस्थान. थोडं या ठिकाणी हा चार्ट मांडत असताना तो जो एक क्रम आहे जो पश्चिमेकडून पूर्वेकडे असायला पाहिजे होता तो थोडा मागे पुढे झालेला आहे, तर आपण या ठिकाणी ते समजून घेऊ. त्यानंतर नंबर 3 ला मध्य प्रदेश हे राज्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. पश्चिमेकडून पूर्वेकडे हा कर्कवृत्ताचा क्रम आपल्या समोर दिसतो आहे. पहिल्यांदा गुजरात, त्यानंतर राजस्थानचा दक्षिण भाग, त्यानंतर आपण घेतलं मध्य प्रदेश. मध्य प्रदेशच्या नंतर आपण या ठिकाणी नंबर 4 ला बघा छत्तीसगड.
छत्तीसगडचा भाग आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागतो. नंबर 5 ला खऱ्या अर्थानं झारखंडचा भाग या ठिकाणी आपल्याला लागतो. आणि नंतर 6 वेस्ट बेंगॉल हा नंबर 6 ला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि त्यानंतर मित्र जो सेवन सिस्टरचा प्रदेश आहे पलीकडचा आपल्याला खऱ्या अर्थानं ज्याला आपण पूर्वीय भारत असे म्हणत असतो, त्या सेवन सिस्टरच्या प्रदेशामध्ये आपल्याला एकूण 2 राज्य येतात, एक मिझोरम आणि दुसरं त्रिपुरा. या ठिकाणी जर आपण बघतो म्हटलं तर नंबर 7 ला मिझोरम आणि नंतर नंबर 8 ला त्रिपुराचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. तर मित्रांनो, ही थोडक्यात माहिती तुमच्या पुढे ठेवण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. बघा, भारताच्या माध्यमातून मध्यातून गेलेले कर्कवृत्त आणि त्या संबंधित असलेले 8 राज्य यांचा अभ्यास आपण या ठिकाणी केला. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला हवी असेल तर निश्चितपणे आम्हाला कमेंट्स करा. माननीय 3 युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. गीते सरांचं एक युट्यूब चॅनल आहे, दुसरं मंगेश वाघमारे सरांचं चॅनल आहे आणि त्यानंतर तिसरं चॅनल धीरज कुमार सरांचं आहे. या 3 चॅनलच्या माध्यमातून आम्ही ही माहिती तुमच्या पुढे वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात खऱ्या अर्थाने पोहोचवत असतो. तर मित्रांनो, जर काही आणखी माहिती तुम्हाला हवी असल्यास आम्हाला कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर काही कमेंट्स करा आणि जर काही यामध्ये तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर आम्ही निश्चितपणे या ठिकाणी ती पुढच्या व्हिडिओच्या दरम्यान समाविष्ट करून घेऊ. निश्चित धन्यवाद. क्या बोलते सर?